नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली खूप खूप मनापासून स्वागत करतो.
मी विशाल.
तर कालपासून आमची ट्रिप सुरू झालेली आहे आणि आजच्या दिवसाची एकदम फ्रेश सुरुवात झालेली आहे. मॉर्निंग आमची बीचवरच्या पाण्यामध्ये खेळत आहे आम्ही. जो कोलवा बीच आहे, कालच मी तुम्हाला सांगितलं, त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. सकाळचं म्हटलं ऊन फार नसेल तर सकाळी सकाळीच आलेलो इथे. मस्त मुलं बाहेर मागे एन्जॉय करतायत आणि आम्ही पण एन्जॉय करतोय.
हा बीच एवढा लांब आणि एवढा छान आहे, खरंच खूप भारी वाटतं बीच, क्लीन पण आहे बीच.
हम्म.
आणि पुढचे तीन चार तास आम्ही इथंच असेल असं वाटतंय बघू.
हा.
त्यानंतर कुठं कुठं साईट सीइंग करायला लागेल ते आपण बघूच व्हिडिओमध्ये.
हो.
पलीकडे ताईला thanks, ताई व्हिडिओ व्हिडिओ करते ताई.
<laughs>
आणि बाकी मुलं खेळतात तिकडे, शौर्यभर आडवा चिडवा होतोय पाण्यात. तर चांगलं आहे, खूप छान वाटतंय.
छान मस्त मजा करतोय आम्ही.
हा
आणि एकदम सकाळची जास्त गर्दी पण नाहीये बीचवर, इथे फार कमी लोक आहेत आणि मस्त हे आहे, वे वेदर आहे, थंड नाहीये फार जास्त आणि छान लाटा पण येत आहेत भरपूर आता. चला मग आता आम्ही खेळतो आणि मग बोलतो. दीदी हाय. शौर्य, शौर्य तुला इकडे दीदी बरोबर कसं वाटतंय आल्यानंतर पाण्यात खेळायला? मस्त वाटतंय. <laughs> घाबरला घाबरला. आणि इकडे ताई आणि दीपाली आहेत, तर आपण ह्या दोघींना विचारू त्यांना कसं वाटतंय. कसं वाटतंय ताई तुम्हाला?
खूप छान वाटतंय आम्हाला इथे येऊन.
खूप छान वाटतंय.
<laughs> ताईंना कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आपण गोव्यात आलोय आणि सकाळी सकाळी इथे आनंद घेतोय. खूप मस्त वाटतंय. मुलंही छान खेळतात, तुम्ही पाहू शकता.
हो, एका इकडे चाललंय यांचा दंगा पोरांचा आणि लाटा पण भरपूर येतात. <laughs> या दोघी चालल्यात एकमेकींना घेऊन आतमध्ये आणि ह्या दोघांचं काय चाललंय. आणि आमचं जो बेबी आहे ना, आमचं जो अद्वैत, थोडीशी घाबरतय हो ना अद्वैत? अद्वैत हाय. <laughs>
<laughs> तो सध्या न बोलण्याच्या मूडमध्ये आहे.
हा, एवढे लहान वयात थोडेसे जरा घाबरतात.
हा बर बरोबर आहे.
आणि पहिल्यांदाच आलाय ना गणेश तो बीचवर?
शौर्य शौर्य पहिल्यांदा बीचवर आला तर मला आठवतंय त्याला तेवढी भीती नव्हती वाटली पहिल्यांदा, पण मध्ये बराच गॅप पडला, सहा आठ महिन्यांनी तो आला होता, म्हणजे दीड दोन वर्षाचा होता त्यावेळेस तो, तेव्हा तो मात्र फार घाबरला होता.
हम्म हम्म हो
मग हळूहळू हळूहळू मग त्याची स्विमिंगची भीती मोडली, म्हणजे बीचवरची.
बरोबर.
आता तो मस्त खेळतोय तिकडं. पण यापेक्षा जास्त तुम्ही जर का आमचे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यांनी भरपूर त्याच्या खांद्या एवढ्या पाण्यात पण तो पोहलेला आहे.
हा ना, हा ना, तिकडच्या बीचवर आपण एस्परनचे किती सुंदर बीच होते.
हां, पण केअरफुली का खेळलं पाहिजे. आणि आत्ता हे लाईफ गार्ड आले होते, हा म्हणजे हा खरंच खूप चांगला बदल आहे. म्हणजे गोव्यामध्ये आधीपासून आहेत, पण आता आता हळूहळू कोकणात पण हे चालू व्हायला लागलेलं आहे काही काही ठिकाणी. तर चांगलं आहे, लाईफ गार्ड असणं गरजेचं आहे आणि त्यांचा रिस्पेक्ट करणं पण गरजेचं आहे, नाहीतर ते ते सांगतात ते न ऐकता काय उपयोग नाही.
ना ना.
त्यामुळे खूप चांगलं वाटलं आता येऊन, एक्सपिरियन्स भारी होतो सकाळचा, एकदम भारी प्रसन्न वातावरण एकदम.
हम्म. <laughs> तुमचं काय चाललंय दोघींचं? आणि इकडे पाहू शकता आता लोक येत आहेत हळूहळू, बच्चे कंपनी. अद्वैत, तू काय करतो? कुठे आला तू? कुठे आला बाळा? इकडे बघ. हॅलो, हाय. आला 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 आला, पळा पळा पळा. आला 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 आला. आई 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 बरोबर बोल. आई आई हॅलो. आई आई हॅलो काय? हॅलो मॅम, तुम्ही नाही आले आमच्या बरोबर मॅम. Hello hello madam. आपली जी इंडियातली ट्रिप आहे ना फॅमिली सोबतची, खरंच खूप आनंददायक आहे. आणि आम्ही तिकडे फ्रेंड्स बरोबर फिरत असतो. पहिल्यांदा आम्ही इकडे असं, म्हणजे पहिल्यांदा नाही, ह्याच्या आधी पण फिरलेलो आहे, पण गोव्याला असं पहिल्यांदाच कपल कपल आम्ही सगळे आलेलो आहे. आमचे फॅमिली मेंबर, आमच्या ताई आल्यात, गणेशची फॅमिली आली आहे आणि छान वाटते आम्हाला. मस्त दोन दिवस आम्ही फुल इथं एन्जॉय करणार आहे आमची goa trip. आणि छान सकाळी सकाळी सगळे पाण्यात आनंद घेतात. ही पोरं तर बघू शकता तुम्ही, सगळे फुल पाण्यात भिजलेले आहेत आता सगळे. आणि आमचा जो अमेय आहे ना, आमच्या ताईंचा मुलगा, तर शौर्याला अजिबात सोडायला तयारच नाहीये. म्हणजे तो कंटिन्यू जसं शौर्य ऍक्टिंग करतो ना तसंच करतो सगळं. तर चांगला जोड जमलाय सगळ्यांचा, मस्त एन्जॉय करताय. आणि काय पाहिजे असतं ना, मुलं अशी एकत्र खेळायला लागली का पेरेंटचं पण थोडंसं टेन्शन कमी होतं, नाही तर बऱ्याचदा असं भांडण न होतात, एकाच गोष्टीवर वादावादी होती, पण त्यांचं असं काही होत नाहीये, मस्त एन्जॉय करतात ते. त्यामुळे आमची ट्रिप पण एकदम छान चालू आहे.
बापरे, सगळे चालू झालं आता.
मला महागाई आहे जास्त, केस खराब, केस केस खराब होतील केस.
काय नाही, काय नाही आता पुढे काय नाही, नाही होत, नाही नाही काय नाही.
खरंच आपण आता इकडे आलो आपण पण.
खड्डाच पडला आपल्या खाली.
आले आले.
लय मोठी आली. काय नाही होत आहे, काय होत नाही. तर हा जो बीच आहे कोलवा बीच, ह्याच्याशी आमचं थोडंसं जरा जवळचं नातं आहे, कारण की काही स्पेशल आठवणी आहेत आमच्या.
हा
ज्यावेळी आमचं लग्न झालं होतं दोन हजार तेरामध्ये, मे दोन हजार तेरामध्ये, तर त्यावेळी आम्ही लग्नानंतर इथेच फिरायला आलो होतो गोव्याला. आणि ज्या आता अमिगो प्लाझा जे आहे आत्ताचं जे हॉटेल, तर त्याच ठिकाणी आम्ही स्टे केला होता आणि ह्याच हॉटेल ह्याच बीचवर इथे फिरायला आलो होतो. अजूनही भरपूर ठिकाणं फिरलो होतो. तर आता किती वर्षांनी आलोय आपण, जवळजवळ बारा वर्ष होतील आता. तर बारा वर्षांनी आम्ही परत ह्या ठिकाणी एकदा आलोय आमच्या फॅमिली सोबत.
बरोबर आहे, खरंच भ- भारी वाटतं आणि त्यामुळेच आम्ही ते हॉटेल निवडलं होतं.
हा, कारण थोडं माहित होतं,
अं, दुसरे आजूबाजूला इकडे तिकडे हॉटेल होते आणि तिथं पण बुकिंग अवेलेबल होते, पण आम्हाला असं वाटलं होतं की म, आपण तिथंच जाऊ जिथं आपण दहा बारा वर्षापूर्वी गेलो होतो.
गेलो होतो ना.
आणि आम्ही साधारण हेच सगळं केलं होतं, फक्त फोटो मेमरीज नाही आहे त्याच्या आत्ता.
<laughs> हो,
अं, पण अं, इथं वॉक घेऊन इथंच अं, अशा काही आपण ऍक्टिव्हिटी करतोय आत्ता, तसं तसं आम्ही दहा बारा वर्षापूर्वी केल्या होत्या, खूप छान वाटत होतं.
हम्म, करत होतो. हो ना, खरंय.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मस्त, छान वाटतंय. तुला कसं वाटतंय? छान वाटतंय. तर आम्ही मस्त इकडे इंडियाच्या बीचवर आमच्या फॅमिली सोबत आनंद घेतोय. आणि इंडिया आणि ऑस्ट्रेलियाच्या बीचमध्ये काय फरक आहे, तर जे ऑस्ट्रेलियातले बीच आहे त्यातलं जे पाणी आहे पूर्ण निळं शार्प पाहायला भेटतं.
हम्म.
आणि कारण की तिथली जी सँड आहे ना, त्या सँडचा कलर असं व्हाईट असतो, त्यामुळं ॲटोमॅटिकच ते पाणी असं निळं निळं दिसतं आपल्याला. पण आपल्या इकडच्या बीचचं जी माती आहे, इथली जी सँड आहे, ही ब्राऊन कलरची, त्यामुळे हे पाणी फार आपल्याला असं निळं निळंशार पाहायला भेटत नाही. आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट म्हणजे तिकडं जे बीच लाईफ आहे म्हणा, तर तिथे ना अशी नारळाची झाडं किंवा जे खायला आपल्याला जे बीचच्या कडेला खायला वगैरे भेटतं ते तिथं भेटतं. पण त्या गोष्टी आम्ही तिकडे खूप मिस करतो, कारण तिकडे असं काहीच भेटत नाही. फक्त बीच क्लीन असून काही उपयोग नाही, त्याच्या आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट असतं ते असणं पण गरजेचं असतं. तर ते फक्त आपल्या इंडियातच पाहायला भेटू शकतं. त्यामुळं इथले खरंच बीच आणि एन्जॉय करण्यासारखे असतात. तर तुम्ही पण फॅमिली सोबत येऊन अशा पिकनिक एन्जॉय करा. तर आम्ही पण आमच्या फॅमिली सोबत एन्जॉय करतोय आणि I hope आमच्या ताई आणि रुपाली पण एन्जॉय करत असतील.
हाय. खूप छान वाटतंय, खूप मजा येते आणि सगळ्यात गोष्ट महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सगळे एकत्र आहे, त्यामुळे जास्तच मजा येते.
हम्म, बरोबर आहे.
हम्म, खरंय.
हो ना, छान वाटतं. आणि तिकडे पण जेव्हा फिरायला जातो ना, तर आम्ही फॅमिली खूप मिस करत असतो. आम्ही तिकडे एन्जॉय करतोच, पण असं वाटतं ना रे आपली फॅमिली पण पाहिजे आपल्यासोबत. तर तिकडे येऊन आता आम्ही तो पण आमचा आनंद घेतोय आणि त्यांच्यासोबतचा. हॅलो, आम्ही एकमेकांच्या डोळ्यात नका टाकू फक्त. Shaurya, hi.
आपण लांब लांब अंतर वाढवतो हा थोडं थोडं.
हॅलो हॅलो सर, काय करताय सर? तर ह्या हॉटेलच्या गॅलरीतून तुम्ही पाहू शकता असा पाठीमागे स्विमिंग पूल आहे आणि थ्री स्टार हॉटेल आहे, त्यामुळे बऱ्यापैकी इथं चांगल्या व्यवस्थित फॅसिलिटी दिलेल्या आहेत. तर उद्या सकाळी आम्ही इथे ह्या पूलला जाणार आहे स्विमिंग करण्यासाठी. आणि थ्री स्टोरी हे हॉटेल आहे, Amigo Plaza. I don't think so it's that far up.
नाही दादा, एवढा डीप नसेल, आपण जाऊन चेक करू. ओके, किती डीप आहे. आणि शौर्य आता पिकनिकसाठी रेडी झालाय. शौर्य है ना? काय म्हटलं का ना? हा, उद्या सकाळून जाऊयात आपण.
Little kids like Gucci.
Yes, other side ना, there is a little small pool है ना. लंचसाठी आलेलो आहे सगळे. आम्ही सकाळी बीचवरच होतो इथं कोलवा बीच, आणि त्यानंतर हॉटेलवर गेलो, सगळे फ्रेश झालो आणि आता फ्रेश वगैरे होऊन सगळे आता नाश्ता कम जेवणच करणार आहे इथे, कारण बराच लेट झालाय, आता जेवणाचा टाइम झालाय ऑलमोस्ट. तर इथे पाहू शकता हे सागर किनारा उडपी प्युअर व्हेज हे हॉटेल आहे आणि इथेच आता आम्ही जेवण करणार आहे. चला, तर वरती अशा फॅमिली रूम आहे, तिकडे सगळे येऊन बसलेले आहे तिथे त्या साईडला. तर आम्ही पण आता इथे लंच करणार आहे. इकडे आमच्या ताई आहेत <laughs> आणि इकडे दीपाली. Wow Shaurya, look at your dosa.
Plain.
अरे it's like a cap.
आपूला देते. कोण राहील
Ice cream.
हा, आपू दीदी, आपू दीदी.
इकडे बघा. हे दे आपल्या ह्याच्यात दे.
Ice cream.
त्यात चटणी नाहीये ना, तो प्लेन डोसा आहे.
शौर्य.
हॅलो अद्वैत, अद्वैत हॅलो.
ते आतूला हॅलो.
भूक लागली अद्वैतला. आणि हे सगळे आमचे सांबर आणि चटणी आलेली आहे आणि आम्ही ही डिश पण मागवलेली आहे, साऊथ इंडियन थाळी मागवलेली आहे आणि सगळ्यांसाठी डोसे ऑर्डर केलेत. खूप छान आहे ना हॉटेल, मस्त हवा आहे वरती आणि एकदम सेकंड फ्लोअरला येऊन बसलेलो आहे.
आता इथं मस्तपैकी साऊथ इंडियन थाळी थाळी आलेली आहे आणि आपण सगळेजण जेवणाचा आनंद घेतोय. शौर्याचा डोसा कसा आहे?
छान आहे. डोस्याची चव आहे ना एकदम भारी आहे, खूप भारी डोसा आहे, मस्त आहे. ए कुठे तुला आवडलं का जेवण?
हम्म.
आवडलं आम्हाला? आवडलं. आणि हे काहीतरी वेगळंच दिसतंय, वेगवेगळे आयटम्स आहेत सगळे.
हम्म.